नमस्कार, स्वागत आहे तुमचं रोहिणी SD किचनमध्ये. दोडक्याची भाजी म्हणलं की बऱ्याच जणांना आवडत नाही, पण दोडका खाल्ल्याने हाडं तर मजबूत होतातच, त्याचबरोबर ब्लड शुगर आणि वजन नियंत्रित राहते. आणि अशा प्रकारे केलेली दोडक्याची भाजी तुम्हाला नक्की आवडेल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा. दोडक्याची भाजी बनवण्यासाठी मी घेतलेला आहे एक दोडका. त्यानंतर दोडक्याच्या शिरा काढून घ्या आणि आतमध्ये असलेला पांढरा भाग काढून घ्या आणि दोडक्याच्या थोड्याशा मोठ्या फोडी करून घ्या. त्यानंतर एक छोटा कांदा, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, अद्रक, जिरे आणि हिरव्या मिरच्या मिक्सरवर बारीक वाटून घ्या आणि यात कोथिंबीर टाका. कोथिंबीर मी शेवटी टाकलेली आहे. ह्या मिश्रणाची पेस्ट आता तयार झालेली आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवा. अंदाजाने एक मोठा चमचा किंवा एक पळी तेल मी टाकलेलं आहे. त्यानंतर जिरे आणि आत्ता तयार केलेलं वाटण लाल होईपर्यंत भाजून घ्या. लाल तिखट किंवा मसाल्याच्या भाजीपेक्षा हिरव्या मिरचीची भाजी माझ्या घरी सर्वांनाच खायला आवडते. त्यानंतर थोडी हळद टाकून 1 तास आधी भिजवलेली हरभऱ्याची डाळ टाकायची आहे आणि त्यानंतर दोडक्याच्या मोठ्या केलेल्या फोडी टाकून घ्या. थोडा वेळ तेलात भाजून थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन डाळ आणि दोडका शिजण्यासाठी झाकून ठेवा. हरभऱ्याची डाळ शिजायला वेळ लागतो, पण दोडका शिजला. मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून उरलेल्या वाटणाचं पाणी कढईत टाका. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकून तुम्हाला पाहिजे तसं अंदाजाने पाणी टाका आणि शेवटी चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकली की भाजी तयार आहे. कमी रसा असलेली ही सरभरीत भाजी छान लागते. दोडक्याच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेंगदाण्याच्या आणि जवसाच्या चटणीबरोबरच गव्हाची आणि उडदाच्या डाळीची कोरडी चटणी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तुम्हाला चटण्यांचे प्रकार आवडत असतील हे व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.